चंदगड मतदारसंघात उद्योग उभारून बेरोजगारी दूर करण्याची मागणी. सहा विमानतळ, रेल्वे जंक्शन, बंदराच्या सुविधांमुळे औद्योगिक विकासासाठी भाग अनुकूल. सरकारने पंचतारांकित एमआयडीसी जाहीर करून तरुणांना रोजगार द्यावा, आमदार शिवाजीराव पाटील.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचा औद्योगिक विकास होऊन तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी सरकारनं पंचतारांकित औद्योगिक क्षेत्र घोषित करावं अशी मागणी आमदार शिवाजीराव पाटील यांनी केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते बोलत होते. चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा या तीन तालुक्यांचा समावेश असलेल्या चंदगड मतदारसंघात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. या भागात उद्योगधंदे नसल्यामुळं तरुणांना रोजगारासाठी मुंबई, पुणे, गोवा, बेळगाव अशा शहरांकडे जावं लागतं. त्यामुळं स्थानिक उद्योगांची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पाटील म्हणाले, माझ्या मतदारसंघाला लागून सहा विमानतळं असून बेळगाव, हुबळी, मोपा, दाबोलीम, चिपी आणि कोल्हापूर विमानतळ त्यापैकीच आहेत. याशिवाय तीन मोठे रेल्वे जंक्शन आणि रेड्डी, मार्मागोवा ही दोन महत्त्वाची बंदरं या भागाच्या जवळ आहेत. वाहतुकीच्या इतक्या सुविधा असल्यानं हा भाग औद्योगिक आणि I T पार्कसाठी अतिशय अनुकूल आहे. त्यामुळे इथं पंचतारांकित एमआयडीसी जाहीर करून सरकारनं मोठे उद्योग आणावेत. या उद्योगांमुळे स्थानिक तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल आणि अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह सुकर होईल असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विकसित भारत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पनेचं उत्तम उदाहरण चंदगड मतदारसंघ बनेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सरकारनं या बाबींचा गांभीर्यानं विचार करून चंदगड मतदारसंघातील तरुणांना उद्योगांची आणि रोजगाराची भेट द्यावी अशी कळकळीची विनंती आमदार शिवाजीराव पाटील यांनी केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.